मतदानाबद्दल जनजागृती करण्याच्या दृष्टीने विद्यालयात पार पडली निवडणूक. पंचशील विद्यार्जन उच्च माध्यमिक विद्यालय हदगाव येथे शासनाच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती करण्याच्या दृष्टीने जी एस पदासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यामध्ये निवडणुकीच्या वेळी ज्या पद्धतीने अधिकारी असतात त्याचप्रमाणे प्रत्यक्ष पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. निवडणुकी संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी अशा प्रकारचा उपक्रम राबवल्याबद्दल आदर्श विद्यार्जन मंडळाचे सचिव सुनील भाऊ सोनुले व संचालक मंडळ तसेच मुख्याध्यापक गोरे सर यांनी कौतुक केले आणि समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या मुख्य निर्वाचन अधिकारी म्हणून उपमुख्याध्यापक बंडरेवार सर यांनी व त्यांच्या सहकारी यांनी विविध जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. loknayak news करिता प्रतिनिधी भगवान कदम, hadgaon, jilha nanded.
नाव तन्वी श्रीराम शिंदे, पंचशील विद्यार्जन ज्युनियर कॉलेज येथील मी विद्यार्थिनी आहे. तर शाळे जे काही शासनाचा जी आर जे काही आहे त्याच्या त्या- त्याच्या संदर्भात आमच्या शाळेमध्ये ज्या काही निवडणूक झालेल्या आहेत त्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमा हा उपक्रम राबवण्याच्या याच्यामधूनच आम्ही या निवडणुका घेतल्या आहेत आणि आजपर्यंत अशा निवडणुका आम्ही कधीच अनुभवल्या नाही. आज पहिल्यांदा असं काहीतरी शाळेत निवडणुका घडवून निवडणुका ठेवून आम्हाला एक पुढचा अनुभव मिळाला. आता आम्ही इथून पुढे अठरा वर्षाच्या नंतर लो मतदानाचा अधिकार आम्हाला मिळणार आहे, पण त्याच्या अगोदरच आम्हाला अनुभव मिळाला की निवडणुका या कशा घेतल्या जातात, त्याचं माध्यम काय असतं आणि हे सगळं आम्हाला आज अनुभवायला मिळालं. जसं की एखाद्या गावाचा सरपंचाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, तसं मग शाळेमध्ये आमच्या ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी एक प्रतिनिधी लागतो. त्यासाठीच मग हे आम्ही असं ठरवलं की प्रत्येक एक वर्गातून असे उभे उमेदवार उभे केले आणि त्याच्यानंतर एक जी एस निवडण्यात येईल. त्याचं कारण असं की ज्या काही विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत त्या मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचाव्यात, हे त्या निवडणुकीचं उद्दिष्ट आहे.
Bandrewar G R, vice principal, Panchsheel junior college, Hadgaon, jilha nanded येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जे वेगवेगळे आम्हाला कार्यक्रम दिले आहेत त्याचाच एक घटक जसं विद्यार्थी अध्ययन अध्यापन या व्यतिरिक्त त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी खेळ असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, नेतृत्वगुणाचा विकास असते. त्यात एक लोकशाही, भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाही पद्धतीने कशी निवड होती नेत्याची, आणि आता कॉलेजमध्ये सुद्धा प्रतिनिधी निवड, बाल संसद, मंत्रिमंडळ निवडायचं शासनाचा उपक्रम आहे. त्या अंतर्गत आमच्या कॉलेजचे सर्व सहकारी यांनी या उपक्रमाला प्रोत्साहन देऊन विद्यार्थ्यांना सुद्धा याची माहिती देऊन Shri Chavan sir, Shri Khishe sir, Kadam sir, Sonule sir, Gunde sir, Panpatte sir, Jadhav V M, Phule madam, Pawde madam, सर्व सहकार्य आणि इतर माझे सर्व सहकारी यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून लोकशाही पद्धतीने कशी निवडणूक होते आणि कशी प्रतिनिधी निवडतात हुबेहूब चित्र उभं केलं आणि याद्वारे खूप काही विद्यार्थ्यांना नॉलेज मिळालं. आणि शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आमची पंचशील ज्युनियर कॉलेज आणि मा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा आहे प्रत्येक कार्यक्रम योग्य रीतीने करत आहेत. एवढे बोलून.
Loknayak news.